Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण फरसबीची सुक्की भाजी बनवणार आहोत. फरसबी म्हणजेच बीन्स पाव किलो घेतलेले आहेत, बारीक कापून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. हे फोडणीसाठी लसणाच्या पाच सहा पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहेत, हे ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. हे फोडणीसाठी चण्याची डाळ एक चम्मच, उडदाची डाळ एक चम्मच आणि हिंग घेतलेला आहे चिमूटभर. हे मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे आणि तेल घेतलेले आहे. आता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती गरम करायला. आता फोडणी करूया आपण. तेल घालते थोडं, एक ते दीड चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण डाळी घेतलेल्या आहेत त्या फोडणीला घालूया. त्या सुक्याच डाळी आहेत, भिजवलेल्या वगैरे नाही. चणा डाळ आणि उडदाची डाळ तेलावरती थोडे आपण परतून घ्यायचे आहेत. ह्या डाळी तुम्ही नक्की घाला, कारण याच्याने खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला. असे क्रिस्पी होतात डाळी त्या परतल्याने असे तेलावरती. परतून झालेले आता मोहरी घालूया, हिंग घालते. ते फोडणीचे साहित्य आहेत कढीपत्ता, मिरची आणि लसूण. परतून घेते चांगलं. आता कांदा घालूया. पटापट परतून घ्यायचा आहे, एकदम जास्त वेळ नाही लावायचा, कारण डाळी आपल्या जळून जातील मग. कधी कधी आपल्याला मसालेदार खाण्यासाठी कंटाळा येते, तर ही रेसिपी अगदी उत्तम आहे. एकदम लाईट टेस्ट आहे याच्यामध्ये, स्ट्रॉंग काहीच नाही. आणि टिफिनसाठी सुद्धा चांगली आहे रेसिपी ही, चपाती बरोबर भाकरी बरोबर द्यायला खूप छान होते. आता आपण हळद घालूया. लाल मसाला वगैरे काहीच वापरलेला नाही मी, फक्त हळद घातलेली आहे.
आता फरसबी घालूया आपण. अशी बारीक कापून घ्यायची फरसबी, म्हणजे छान शिजते पण आणि चवीला पण छान लागते. तर मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. गॅस स्लो ठेवायची आहे आपल्याला, वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला भाजी चांगली. तुमचं असं पॅनला लागत असेल ना भाजी, अशी जळत असेल ना, तर थोडा दोन तीन चम्मच पाणी टाका तुम्ही, छोटे चम्मच. पाण्याचा हपका मारा थोडा. म्हणून स्लो गॅसवरती शिजवायची आपल्याला वाफेवरती. आता आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी आपण मिक्स करायचे. झाकण ठेवूया पहिले. आपण झाकण खोलूया. वाफेमध्येच चांगली भाजी शिजते, पाणी वगैरे घालायचं नाही जास्त. मिक्स करायची. परत आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया मिक्स करून. दोन मिनिटं झालेले आहेत, मिक्स करूया. आता आपलं ओलं खोबरं आहे किसलेलं, ते आपण घालूया वरून. त्याच्यामध्ये ओलं खोबरंच घाला, सुक्कं नाही घालायचं आहे. आणि अगदी एक मिनटं आता परतायचं आहे ओपनमध्येच, मग आपली भाजी तयार आहे. साधी सोपी नक्की बनवून बघा भाजी, चवीला पण छान लागते आणि झटपट पण होते. आता ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.